आज Congress पक्षाचे एक ज्येष्ठ नेते, राज्याचे माजी मुख्यमंत्री, Congress कार्यसमितीचे सदस्य सन्माननीय आमदार अशोकरावजी चव्हाण यांनी आज Congress पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे, अशी बातमी आत्ताच आम्हा सर्वांना समजलेली आहे. ही बातमी ऐकून सर्व त्यांच्या सहकार्याने अतिशय धक्का बसलेला आहे. चर्चा बऱ्याच जणांच्याबद्दल भाजपकडून चालली असली तरी असं काही घडेल असं आम्हाला वाटलं नव्हतं, पण तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. त्यांच्यावर काय कंपल्शन होतं, त्यांना हा निर्णय घ्यायला कोणी बाध्य केलं याबद्दल ते स्वतःच सांगतील. अजून तरी त्यांनी काही पुढची भूमिका स्पष्ट केलेली नाही. Congress पक्षामध्ये त्यांनी स्वतः त्यांची बाईट ऐकली. जन्मापासून ते Congress पक्षात होते. त्यांनी Congress पक्षाकरता भरपूर काही केलं असं ते म्हणत होते. Congress पक्षाने त्यांना खूप मोठी संधी दिली, आत्ताही देत होते. कालच आमचे महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथला जे आले होते, त्यांच्या समवेत सर्व ज्येष्ठ नेत्यांची रणनीतीची बैठक टिळक भवनला झाली होती. त्यामध्ये आम्ही सर्व उपस्थित होतो, अशोकरावही उपस्थित होते. त्या बैठकीमध्ये आम्ही येणाऱ्या राज्यसभा निवडणुकीची रणनीतीची चर्चा केली. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीबद्दलची रणनीतीची चर्चा झाली आणि जवळजवळ संध्याकाळी चार पाच पर्यंत ते आमच्या सर्वांच्या समवेत होते. आणि त्यांच्या डोक्यात असं काही चाललंय असं आम्हाला वाटलं नाही. जाताना ते बाळासाहेबजी थोरात यांना सांगून गेले की आपण अकरा वाजता उद्या म्हणजे आज अकरा वाजता पुन्हा बसू आणि पुढे चर्चा चालू ठेवू. Congress पक्षाच्या वतीनं जागा वाटपाच्या समितीमध्ये ते त्यांची प्रमुख भूमिका होती आणि Congress पक्षाच्या नेतृत्वाने त्यांच्यावर प्रचंड मोठा विश्वास टाकला होता. त्यांना प्रचंड मोठी संधी दिली होती, मानाची स्थान दिली होती, सत्तेची स्थानं दिली होती. आमच्या मंत्रिमंडळामध्ये, महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळामध्ये ते एक ज्येष्ठ मंत्री म्हणून Congress पक्षाच्या वतीने काम करत होते. पण त्यांनी असा निर्णय का घेतला, इतर बऱ्याच जणांनी कशाकरता निर्णय घेतला आपल्याला माहिती आहे. Congress च्या हा भारतीय जनता पक्षाच्या ऑपरेशन लोटसचा भाग आहे का? अशोकराव यांची पुढची रणनीती जरी जाहीर केली नसली त्यांची दिशा स्पष्ट आहे.
त्याबद्दल भाजपच्या नेतृत्वाकडून बऱ्याच दिवसापासून असं काहीतरी घडणार असं सूतोवाच होत होतं, पण त्या झालेलं आहे. आज आम्ही बाळासाहेब थोरात, नसीमभाई, काही इतर सहकारी आम्ही बसून आमच्या Congress पक्षाच्या सर्व स विधिमंडळाच्या सदस्यांना संपर्क आम्ही केलेला आहे. उद्या आणि परवा राज्यसभेच्या उमेदवारीचा अर्ज भरण्याच्या वेळेला विधिमंडळ पक्षाची मीटिंग घेतली जाईल. परंतु या सर्व परिस्थितीमध्ये आम्ही ज्या ज्या विधिमंडळाच्या सदस्यांचे, नेत्यांची संपर्क साधलेला आहे, कोणीही त्यांच्याबरोबर कुठं जाणार नाही. मुद्दाम भारतीय जनता पक्षातर्फे वावड्या उडवल्या जात आहेत, अमुक अमुक गेले, तमुक गेले, नावं सांगली जात आहेत, पण त्यावर कोणीही काही विश्वास ठेवू नये. Congress पक्ष हा जनतेकडे न्याय मागायला जाणार आहे. हे घडतंय ते कशामुळं घडतंय ते महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. आज भारतीय जनता पक्षाला लोकांच्या समोर निवडणुकीला सामोरं जायचं धाडस नाही आणि त्यामुळं विरोधी पक्षांचं विभाजन करून, फाटाफूट करून आपल्याला काही संधी मिळते का याचा प्रयत्न चाललेला आहे. त्यामुळं जरी नेते मंडळी गेले तरी त्यांना मतं देणारे मतदार, त्यांचे कार्यकर्ते आणि सर्वसामान्य जनता ही या नेत्यांच्या बरोबर कधीही जाणार नाही आणि निवडणुकीला जेव्हा ते सामोरं जातील तेव्हा त्याचं खरं चित्र त्यांना त्या ठिकाणी दिसेल. आज आम्ही आमचे सर्व सहकारी खंबीरपणे काँग्रेसच्या मागे उभे आहोत आणि हे जे दुर्दैवी निर्णय अशोकरावांनी घेतलेला आहे त्याबद्दल एक खंत व्यक्त करतो आणि ते काही योग्य निर्णय घेतील अशी अपेक्षा करतो, कारण त्यांनी इतकी वर्ष काँग्रेसमध्ये काम केलेलं आहे, काँग्रेसने त्यांना जे काही करायचं ते केलेलं आहे, ते महत्त्वाची पदं दिली होती, पण त्यांच्यावर काय का त्यांना बाध्य केलं गेलं हे काही समजत नाही. ते मला वाटतं एक दोन दिवसामध्ये सांगतील की त्यांच्यावर कसला दबाव होता, त्यांना असा निर्णय घ्यायला का बाध्य केलं गेलं, कोणी बाध्य केलं, कशाची त्यांना भीती होती, हे तेच सांगतील. परंतु या ठिकाणी एवढंच मी सांगू इच्छितो की Congress पक्ष मजबूतीने येणाऱ्या राजकीय आव्हानाला सामोरं जाणार आहे आणि जरी अशोकराव गेले असले, ही दुर्दैवी घटना असली तरी मला वाटतं Congress पक्ष मजबूतीने येणाऱ्या आव्हानाला मोदी सरकारचा सामना करणार आहे.
सर, हिंदीमध्ये हिंदीमध्ये.
एक मिनिट.
लोगों के साथ आपका संपर्क हो पाया है?
महाराष्ट्र के पार्टी लीडर है, उनसे वो नाराज चल रहे थे, खफा थे. इसके बारे में उन्होंने वरिष्ठ नेताओं को भी बार बार अवगत कराया था, बावजूद उसके कोई दखल नहीं ली गई, इसीलिए उन्हें आज पार्टी छोड़ने
देखिए, ये तो उन्हें पूछना पड़ेगा, इसकी हमें कोई जानकारी नहीं है. या तो दिल्ली के वरिष्ठ नेता आपको बताएंगे या वो खुद बताएंगे कि किससे नाराज थे.
आज संपर्क आप लोगों ने किया विधायकों के साथ, कितने विधायकों के साथ संपर्क हो पाया? और जिस तरीके के दावे किए जा रहे हैं कि बारह एम एल ए करीब उनके साथ हैं, जिसमें कई पूर्व मिनिस्टर्स भी हैं जो वर्तमान में एम एल ए.
देखिए, हमने तो हमारे सारे विधायकों से कांटेक्ट करने की कोशिश की है, सभी ने अलग अलग तरीके से की है. ये अफवाह तो फैलाई जा रही है, आज पहली बार तो नहीं है, कई दिनों से चल रही है. कोई पच्चीस बोल रहा है, कोई तीस बोल रहा है, कोई बीस बोल रहा है, कोई ग्यारह बोल रहा है. ये तो अफवाह चलाई जा रही है, लेकिन हमने तो अपने साथियों से, अपने विधायकों से संपर्क किया है और सभी ने हमें आश्वस्त किया है कि ऐसे कोई किसी कोई कहीं नहीं जा रहा है. लेकिन अब वो अफवाहें उड़ाने वालों को चलाने दीजिए.
बाबा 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 अशोक चव्हाण साहब के बारे में भी इस तरह की बातें जब होती थी, अशोक चव्हाण साहब के बारे में इस तरह की जब खबरें आती थी मीडिया से, तो आप लोग कहते थे कि अफवाह है. लेकिन जो हमें जानकारी मिल रही है कि BJP राज्यसभा के लिए अभी अपना चौथा उम्मीदवार उतरना चाहती है और इसलिए वो Congress के कई नेताओं के, Congress के कई विधायकों के कॉन्टेक्ट में है. तो आपकी जब Congress में कल आपकी जो विधायकों की मीटिंग हो रही है, तो क्या विधायकों को एक साथ रखने की प्लानिंग भी होगी चुनाव तक?
देखिए, भाजपा अपनी रणनीति तय करेगा, हम थोड़ी उनकी रणनीति तय करेंगे. उनको तीन चुनाव में प्रत्याशी उतारने, चार उतारने, उनका निर्णय है और उनको कोशिश करनी है अपने वोट बढ़ाने की, तो वो करेंगे, उसमें कोई मतलब नहीं है. हम अपने विधायकों की मीटिंग लेंगे. हमारे सी एल पी नेता बाला साहेब थोरात, उन्होंने मीटिंग का नोटिस जारी किया है, हम सबको लेके बैठेंगे और मुझे विश्वास है की कोई अप्रिय घटना नहीं घटेगी.
याबद्दल मी
मगाशी सांगितलं की तुम्ही त्यांना विचारा, त्यांच्या वतीने मी कसं बोलणार?
अशोक चव्हाण ने अपने बयान में ये बात कही है कि हर बात बताई नहीं जाती, ये लाइन उन्होंने कहा. उसके बाद ही निरुपम का ट्वीट आया कि एक नेता की कार्यशैली से वो नाराज थे. वो इशारे में कहीं ना कहीं नाना पटोले की तरफ इशारा कर रहे थे, क्योंकि बहुत बार ऐसी बातें आई है कि दिल्ली तक नाना पटोले के
मैं देखिए, अब अब क्या मैं उनका कोई वकील हूँ, उनकी तरफ से मैं बात करूंगा? तो उनसे पूछिए किससे नाराज थे, क्या नाराज थे, मैं कैसे बता सकता हूँ?
केवळ संजय निरुपम नाही, केवळ संजय निरुपम नाही, बाबा सिद्दीकींनी सुद्धा सोडताना असं म्हटलंय की काँग्रेसमध्ये जे निर्णय घेतात किंवा स्टेटमध्ये जे निर्णय घेतात त्यांच्या सिस्टीमचा प्रॉब्लेम आहे. सो जे नेते सोडून चाललेत ते कुठे एक प्रकारे काँग्रेसच्या सिस्टीम बद्दल किंवा निर्णय कार्यपद्धतीबद्दल प्रश्न उपस्थित.
हे पहा, कोण कशा करता सोडून चाललेला आहे आपल्याला माहिती आहे. काही दिवसापूर्वी आपले आमचे ज्येष्ठ सहकारी माजी केंद्रीय मंत्री सोडून गेले, ते कशा करता गेले, इतर कोणी कशा करता गेले, आता यामध्ये फार खोलात जायची काही गरज नाही, सगळ्यांना माहिती आहे काय ते. तर त्यामुळं ते का गेले स्वतः विश्लेषण देते. एक दोन दिवसात त्यांनी सांगितलेलं, मी त्याचं स्पष्टीकरण.
भाजपने चारशे पारचा नारा दिलेला भाजपने चारशे पारचा नारा दिलेला आहे, तो त्यांना स- साध्य होत नाही म्हणून हे फोडाफोडीचं राजकारण केलं जातं असं वाटतं.
विधायकों को इंटैक्ट रखने की
असंच होत आहे ना. ते- भाजपला आज महाराष्ट्रामध्ये कुठलीही निवडणूक घ्यायची त्यांची तयारी नाही. मग ती स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक असेल, महापालिकांची निवडणूक असेल, जिल्हा परिषद असेल. म्हणून पक्ष फोडल्याशिवाय आपल्याला लोकांच्या समोर जाता येणार नाही. विरोधी पक्षांना संपुष्टात आणल्याशिवाय आपल्याला जाता येणार नाही. त्यांची रणनीती चालू आहे. पण जितके ती हे अशा प्रकारे रणनीती चालू होईल, तितके लोक त्यांच्या कारभाराला कंटाळून त्यांच्यावर त्रस्त झालेले आहेत, उद्विग्न झालेले आहेत आणि ते आता निवडणुकीमध्ये त्याचा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
बाबा, लेकिन बाकी विधायकों को कैसे एकजुट करके रखेंगे?
बाबा, इंटैक्ट रखने सारे विधायकों को इंटैक्ट रखने के लिए क्या किस तरीके की रणनीति हो रही है?
बाबा, एक सवाल।
क्या जब तक वोटिंग राज्यसभा की नहीं होगी तब तक Congress के सभी विधायकों को मुंबई में रखा जाएगा क्या?
देखिए, पहले तो चुनाव होगा कि नहीं ये पंद्रह को ही पता चलेगा. अगर छह ही उम्मीदवार हुए तो शायद चुनाव ना हो. तो अगर कोई एक्स्ट्रा उम्मीदवार खड़ा होता है तभी चुनाव की बात आती है. अ, हमारे सी एल पी नेता बाला साहेब जी थोरात, उन्होंने सी एल पी की मीटिंग बुलाई है, सबको बुलाया साथ में, क्योंकि वो पंद्रह को शायद नॉमिनेशन जब पर्चा भरा जाएगा तो उस समय सभी विधायक साथ में रहेंगे. तो र- अगर चुनाव होते हैं तो जो रणनीति करनी है वो करेंगे जरूर.
नहीं, बाबा, राज्यसभा के लिए राज्यसभा के लिए अ, क्या महाराष्ट्र से कोई उम्मीदवार होगा या फिर पार्टी तय करेगी?
देखो, ये हम थोड़ी तय करते हैं.
नहीं नहीं आपके लोगों की मांग तो होगी कि महाराष्ट्र से।
ये तो देखो, ए आई सी सी से उम्मीदवार तय होके दिल्ली का केंद्रीय चुनाव समिति वो तय करेगी.
बाबा, प्रकाश अंबेडकर से आप चर्चा कर रहे हैं, उनका कहना है कि
Has the Congress Legislative Party meeting been called with respect to Rajya Sabha elections? Has a whip been issued? And what are Congress's efforts to keep its talk together till the Rajya Sabha polls?
Uh, the answer is yes, we have called a meeting of the Congress Legislative Party. Appropriate whip will be issued when required. But we are not yet sure whether there will be whether there will be uh, election, because only when more than six candidates file their nomination will there be a need for election. But uh, if election happens, then we'll be prepared for it. And whatever is required to be done to keep our voters together will be done.
बाबा, वंचित बहुजन आघाड़ी का कहना है कि जो हमें BJP की बी टीम बुलाते थे, वो आज खुद Congress BJP की ए टीम बनकर काम कर रहे हैं.
देखो, विषय जो है हमारा आज जो है वो एक विशेष विशिष्ट, बाकी जो लंबी बातें हैं वो जागा वाटपाचा निर्णय वगैरे तो नंतर त्याच्यावर चर्चा करू.
बाबा, एक सवाल एक सवाल ये है कि पहले मिलिंद देवड़ा गए, उसके बाद बाबा सिद्दीकी गए, अब जो है अशोक चौहान गए.
क्या व्हिप जारी किया जाएगा? थोरात साहब- थोरात साहब, क्या व्हिप-
Congress के नेताओं में पिछले मतलब तीन चार हफ्तों में लगातार एक एक नेता निकल रहे हैं. अपने तमाम विधायकों को, नेताओं को एकजुट करने के लिए पार्टी नए तरीके से कुछ कवायद कर रही है, कुछ स्ट्रेटजी बना रही है?
देखिए, कुछ लोगों को कोई पद की पद का आश्वासन दिया है, वो आपको पता है सारा. कुछ लोगों को किस चीज़ का डर है, हम नहीं जानते, कोई आ, कोर्ट केस का या कोई ईडी के खतरा है. अपने अपने निर्णय लेने के लिए सभी आ, you know, उन्होंने लिया है. वो आपको समय चलते बता देंगे कि उन्होंने क्यों निर्णय लिया है. लेकिन अब निर्णय अगर किसी कारण से लिया और आप कोई कारण बताने की कोशिश हो रही कि इसलिए गए, इससे नाराज थे, उसमें कोई मतलब नहीं है. जिन्होंने जो निजी फैसला लिया है, एक बहुत दुखी दुखी दुखित करने वाला फैसला है, लेकिन हम उसको स्वीकार करते हैं.
क्या
Last last question.
Ultimate आपको जनता के कोर्ट में जाना पड़ेगा.